या कानू पठार भागामध्ये पाणी मिळालं नाही, कारण की हे पाण्याचं प्रत्येक नारळ हे पश्चिम भागातल्या मंत्र्यांनी फोडलं. ही या वक्ताची वास्तविकता आहे. मी काय कोणावर टीका करत नाही अशोकराव, माझ्या त्या भागात जायचं नाही, तुम्ही काय वाईट वाटून घेऊ नका, पण ही वास्तविकता आहे. कोरडे दादा पण पश्चिमेतूनच आले, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की मी तुम्हाला टीका तुमच्या कुठल्याही नेत्यावर, असं माझा काही उद्देश नाही. हा संघर्ष पश्चिम विरुद्ध अहिल्यानगर आहे, हा संघर्ष पुणा विरुद्ध नगर आहे, आणि हा संघर्ष आता दुर्दैवाने मी कोणत्या परिवाराचं नाव घेऊ शकत नाही, पण हा संघर्ष माननीय शरद पवार साहेब विरुद्ध कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील आहे. हा संघर्ष आहे, त्यामुळे हे पाणी वंचित राहील. पश्चिम महाराष्ट्राच्या कुठल्याही नेत्यांनी कधीही अहिल्यानगरला पाणी येऊ दिलं नाही, ही या कुकडी कालव्याची वास्तविकता आहे. अहिल्यानगर सुजलाम सुफलाम होऊ नये ही संकल्पना पुणे जिल्ह्यातल्या लोकांची होती, म्हणून आपण अहिल्यानगर पाणीपासून वंचित राहिलं, ही वास्तविकता आहे. हे तुम्ही परमेश्वराचं नशीब समजा की जी चूक लोकसभेमध्ये झाली ती तुम्ही विधानसभेमध्ये दुरुस्त केली, म्हणून आज पाणी येण्याची आज जागी झाली. आणि मी पडल्यामुळे अजिबात दुःखांकित नाही. खासदार असताना मला काही मिळत नव्हतं, नसताना मला काही मिळत नाही. माझं जीवन हे कुठल्या पदाच्या पैशावर नाही. काय बदललं माझ्या जीवनामध्ये? मी माजी झालो, माझ्याकडे कार्यकर्ते कमी झाले. उलट माजी खासदार सुजय विखेला आज महाराष्ट्रामध्ये सगळे ओळखतात, जेवढे आजी खासदाराला ओळखत नव्हते. हे तुमची कृपा आहे. तुम्ही कृपा केली नसती, मला माजी केलं नसतं तर 40 वर्ष जे आम्ही संगमनेरमध्ये करायचा प्रयत्न करत होतो ते मला शक्यच झालं नसतं. मी सोडून दिलं असतं, चला आपण निवडून आलो सोडून द्या. पण तुम्ही मला पाडल्यामुळे ती जिद्द निर्माण केली की आता सोडायचं नाही. आणि हे संकल्प आपण जेव्हा करतो, जेव्हा जनसामान्य माणसाच्या उपजीविकेसाठी आपण योग्य निर्णय करतो, एखादा असता तर पराभवानंतर साखळीचा विचार सोडून दिला असता. साखळीच्या प्रत्येक गावामध्ये सुजय विखे पाटील मायनस आहे. आमचे दिलीप भालसिंग जिल्हाध्यक्ष बसले, त्यांचं गाव देखील मायनस, त्यांचं बूथ असेल. साखळीचा प्रत्येक गावाने मला लोकसभेमध्ये नाकारलं, पण माझ्या नाकारण्याची नसते. ज्या दिवशी प्रमा मिळेल आणि ज्या दिवशी त्या गावामध्ये मी जाऊन भाषण करेल त्याचा इतका आनंद मला आयुष्यामध्ये कधी मिळू शकत नाही.